आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मनापासून स्वागत त्या ठिकाणी करतो. खरं तर गेले 2 दिवस आम्ही सगळी मंडळी अशोकदादा राक्षांच्या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये होतो, त्यामुळे 2 दिवस आपल्याशी संवाद साधता त्या ठिकाणी आला नाही. परंतु आम्ही तिकडे असताना तिकडे काही चर्चा झाल्या, काही लोकांनी जाणीवपूर्वक काही गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती नेमका सभापती म्हणून माझा खुलासा करणं, बाजार समितीचा खुलासा करणं हे माझं काम आहे. खरं तर मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना सांगतो की ह्या बाजार समितीचा सभापती म्हणून ज्यावेळी महाराष्ट्र शासनाने ही निवडणूक लावली आणि मुंबई हायकोर्टामध्ये प्रकरण गेलं, मी भंपकगिरीने सभापती नाही झालो, मुंबई हायकोर्टाच्या आदेशाने सभापती त्या ठिकाणी झालो. सभापती म्हणून सर सगळ्या याच्यावरती मी कारभार त्या ठिकाणी करतो आहे. 10/10/2024ला मी सभापती झालो. 21 तारखेला परंतु गेल्या 2 महिन्यापासून मी सभापती झालेले 2 महिने आणि 4 दिवस त्या ठिकाणी झाले, आजचा दिवस पकडला तर. त्या कमी कालावधीमध्ये आम्ही सगळे 10 जण संचालक मंडळ, सभापती, उपसभापती आणि 10 जण संचालक म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. तालुक्याच्या सर्वपक्ष आघाडीने आम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी दिली आणि मी बिनविरोध सभापती आहे. हे सगळं करताना एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगतो की सभापती ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी झालो त्या दिवशी पहिला निर्णय घेतला की बाजार समितीचा कुठलंही मानधन घ्यायचं नाही, हे सामाजिक कामासाठी द्यायचं. संचालक असताना देखील आम्ही सगळे संचालक दर महिन्याला बाजार समितीचं मानधन सामाजिक कामाला देतो. सभापती म्हणून देखील मानधन सामाजिक कामाला द्यायचं. बाजार समितीची गाडी वापरायचं नाही, ड्रायव्हर वापरायचं नाही, डिझेल वापरायचं नाही. एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी चांगलं काम करायचं. 1 रुपयाचा भ्रष्टाचार या संस्थेत होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घ्यायची. उलट मागच्या काळात काय झालं का याची चौकशी करण्याचं काम मी सध्या करतोय. एवढं सगळं करत असताना आम्ही 3च मुद्द्यावर सगळ्यांना पहिल्यांदा फोकस जेवण चालू करतोय. 4 दिवसापासून पेस्ट कंट्रोल चाकण आणि खेड्या दोन्ही युनिटला त्या ठिकाणी चालू केलं आहे. डिजिटल मार्केटबाबत, साफसफाईबाबत, ह्या सगळ्या गोष्टीबाबत आम्ही कामकाज करतोय. आम्ही सगळे संचालक मंडळ एकत्रितपणानं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे जाण्याचं काम करतोय. काल एक बातमी एका पेपरला, न्यूजपेपरला त्या ठिकाणी आली. त्या बातमीचं मला फार शल्य वाटलं आणि पत्रकारांनी असं जबाबदारीनं करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे की बातमी काय दिली की बाबा खेड बाजार समितीचे सभापती भंपक. ठीक आहे बाबा, माझ्याबद्दल काय बोललं काय हरकत नाही, कुणाची तक्रार असेल हे असेल, परंतु इथं दिलं आहे की हेच दारूचे दुकान ज्या बांधकामासाठी झिंग खेड बाजार समितीच्या संचालकांना मंडळाला वाटू लागले. मी एक गोष्ट सांगतो, माझ्याकडे सगळे पेपर आहेत. एकतर हे बांधकाम मी सभापती व्हायच्या आधीच आहे. मी सगळ्या त्याच्या खोलामध्ये गेलो. खोलामध्ये गेल्यानंतर 2006ला लक्ष्मण टोपे सभापती असताना तिथे काही करार झाला आणि त्या कराराने यांना आणि असं असताना मी सभापती झाल्यानंतर त्याच्या आधीचं सगळं काम झालं, त्याचं रिन्युएशन त्यांनी काहीतरी काढलं होतं. सभापती झाले झाले माझ्या लक्षात आलं की इथं काहीतरी चाललंय. मी म्हटलं तुमचे कागदपत्र काय आहेत? सगळ्यात पहिली बाजार समितीची नोटीस त्यांना दिली. नुसती बाजार समितीची नोटीस नाही दिली तर आम्ही एक्साईजवाले किंवा जे काय आहेत त्या सगळ्यांना देखील पत्र पाठवलं, जिल्हाधिकाऱ्यापासून सगळ्यांना पत्र पाठवली की तात्काळ याच्यामध्ये बाजार समितीची भूमिका विचारात घेतल्याशिवाय याला कुठलाही परवाना देऊ नका. जरी रिन्युएशन असेल तर परंतु ह्या पोटनियमामध्ये घटना आहे, जरी तुम्हाला अधिकार दिला आहे, तुम्ही 20 वर्षापासून दुकान चालवताय, जेव्हा केव्हा रिन्युएशन होईल त्यावेळी बाजार समितीला विचारायचं. आणि हे सगळे जर मला त्यांना या पेपरमध्ये असं दिलं की सभापतींचा याला वरद असतंय, अरे एवढी भूमिका मी अशी घेतोय की मी एक रुपया मला भ्रष्टाचार करायचा नाही, मला गाडी वापरायची नाही, मला तिथलं चहापान घ्यायचं नाही, आणि बेछोलट आरोप जे आहेत हे मला अतिशय आणि मग त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना ऑलरेडी गोष्ट अशी आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री तुम्ही त्या आमदारांना देखील सांगितलं की कायदेशीर बाब आहे, माझ्या बाजार समितीचा विषय आहे, तो विषय त्याच्यामध्ये त्यांना हे करणार नाही. आणि कायदेशीर बाबीमध्ये म्हणजे आमची भूमिका एवढी स्पष्ट आहे की बाबा आम्हाला चांगलं काम त्या ठिकाणी करायचं आहे. पण जर तुम्ही आमच्यावरती ब्लेम करा असेल, मी या ज्या पेपरनी हे केलं आहे त्यांना देखील कायदेशीर नोटीस त्या संदर्भामध्ये करणार आहे. कारण तुम्ही डायरेक्ट जे हे दाखवताय की बाबा सभापतीचा याला पाठिंबा आहे, हे सगळे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत, कलेक्टरला दिलेलेपासून एक्साईजपासून सगळ्यांना दिलेली पत्र आहेत. आणि मग असं करत असताना माझी विनंती तुम्हाला बदनामी करायची विजय शिंदेची करा, पण ही बाजार समिती शेतकऱ्यांची संस्था आहे, तालुक्याची संस्था आहे, या संस्थेची बदनामी करू नका, माझं तुम्हाला विनंती आहे. आणि आम्ही जर चुकीचं काय काम केलं ना, आम्हाला बिनधास्त झोडपून काढा, आम्ही म्हणणार नाही की पत्रकार साहेब तुम्ही ही का बातमी केली. त्याबद्दल सगळ्या पत्रकारांना तालुक्याची माझी विनंती आहे की शेतकऱ्यांची संस्था या संस्थेबाबत कुठली बातमी करताना किंवा चुकीचं काय असेल तुम्ही आमच्या याच्यात तुम्ही आम्हाला विचारा ना, तुम्ही काय आम्ही कागदपत्र देऊ, याच्यामध्ये काय काय ठोस आहे, काय काय ठोस भूमिका घेतलेली आहे, काय काय झालं, परंतु असं तुम्ही याच्यामध्ये करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. याबाबत देखील कायदेशीर बाबत आम्ही वकिलांना दिलं आहे आणि कायदेशीर याच्यात पुढे काय करता येईल त्याचा देखील आमचा सगळ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अशोकदादांच्या बाबतीमध्ये काही प्रशासनाने चुकीचा राजकीय दबाव,
याला जोडून एक प्रश्न, ते दारूचं दुकान बंद करणार का?
हो कायदेशीर त्याला जी काय तरतूद आहे. आता मुळामध्ये एक गोष्ट अशी आहे की 2006ला जे सभापती होते त्यांनी ते बांधकाम करायला परवानगी दिली होती, आता त्यांनी फक्त रिन्युएशनवरचं केलं आहे, ते पण मी सभापती व्हायच्या आधी. आता कायदेशीर त्याच्यामध्ये काय, त्यासाठी आम्ही बाजार समितीचं म्हणणं ऐकल्याशिवाय एक्साईजपासून सगळ्यांना हे 6 तारखेलाच पत्र मी दिलं आहे, एक्साईजपासून सगळ्यांना दिलं, 6/11ला एक्साईजपासून सगळ्यांना पत्र दिलं की याच्याबाबत कायदेशीर हे जे काय ते आम्हाला कळा ना, बाजार समितीला विचारात घेतल्याशिवाय काही करू नका, ही भूमिका आमची आहे. आणि आम्हाला ते स्पष्ट म्हणतात की सभापतींच्या आशीर्वाद चाललंय.
मी मंचर बाजारात गेलो, आम्ही सगळा स्टाफ घेऊन गेलो, आमचे संचालक घेऊन गेलो. ते म्हणले अरे ऍक्टिव्ह सभापती आहे, सगळी लोक घेऊन आले, प्रशासन घेऊन आले, तिथलं काय काय मंचरचं पॅटर्न आहे आम्हाला इकडे राबवायचं. तिथल्या उपसभापतीचा मला फोन आला, अहो शिंदे साहेब तुमची बातमी वाचली आहे आणि तुम्ही दारूच्या दुकानाला पाठिंबा देता. काही प्रशासनाकडे तक्रारी त्या ठिकाणी झाल्या. इलेक्शन होऊन जवळपास 1.5 वर्ष त्या ठिकाणी झालेली आहेत आणि 1.5 वर्षानंतर काही पॉलिटिकल हे तयार झालं. दादा जवळपास 2015पासून संचालक आहेत, म्हणजे दादांची तिसरी टर्म ना दादा, तिसरी टर्म त्या ठिकाणी त्यांनी आर्थिक दुर्बल गटातूनच आहे. पण आज असं काय झालं तर आम्ही सगळी माहिती घेतली, काही लोक म्हणतात 87 लाख त्यांच्या खात्यावर येते वगैरे वगैरे, पण असं काही नाही. आम्ही त्याच्यामध्ये वकिलांशी देखील चर्चा केली की बाबा याच्यामध्ये तुमच्या खात्यावर किती पैसे हा महत्त्वाचा मुद्दा नाही, तुमचं बॅलन्स शीट काय सांगताय. एखाद्याकडे 100 एकर जमीन आहे पण त्या शेतीचं उत्पन्न शासन ग्राह्य धरत नाही, तुमचं बॅलन्स शीट काय सांगते, तुमच्याकडे उत्पन्नाचे स्रोत काय आहेत, तर त्यांचं नाव फक्त 10 गुंठे जागा आहे. किती गुंठे आहे? त्यामुळे आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आम्ही तात्काळ मुंबई हायकोर्टामध्ये गेलो. प्रशासनाने राजकीय दबावातून काही त्या ठिकाणी झाल्याची आम्हाला शक्यता त्या ठिकाणी वाटते. आम्ही तात्काळ मुंबई हायकोर्टात गेलो, कोर्टाने आम्हाला सध्या स्टे दिलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की आमची न्यायिक बाजू जी आहे, जी खरी आहे, त्या दृष्टीने आम्ही पुढे त्या ठिकाणी जाऊ. आता हा सुद्धा विषय कोर्टामध्ये आहे, तर तुर्तास दादांना त्यांनी अभय त्या ठिकाणी दिलेला आहे. काही लोक म्हणतात 87 लाख आहे, परंतु त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की त्यांच्या गावचं मंदिराचं जे देवस्थानचं काम चालू आहे ते काम करताना ते आणि अजून एक गावातील सहकारी आहेत, त्याचे जे हे आहेत त्यांच्या जॉईंट अकाउंट आहे, ते काही एकट्या दादाचा विषय नाही.
बोलू नंतर त्याच्यावरती. जॉईंट अकाउंट नाही धरलं जात वैयक्तिक कुठल्या ग्राह्य नाही धरलं.
ठीक आहे.